नमस्कार मित्रांनो, मी Kishor Borate. <clears throat> मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे हे मोर्चा घेऊन मुंबईमध्ये दाखल झाले. आता विषय असा येतो की गेल्या वेळी सुद्धा मनोज जरांगे पाटील हे मुंबईमध्ये मोर्चा घेऊन आले होते आणि नवी मुंबईपर्यंत गेल्यानंतर त्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आरक्षणाबाबत काही कागद दिला आणि त्यावेळेला अशी वातावरण निर्मिती केली गेली की मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटला आणि तिथे गुलाल उधळला गेला. गुलाल उधळला गेल्यानंतर सगळे विजयी भावनेनं तिथून माघारी फिरले. त्यावेळेला जर समजा गुलाल उधळला होता तर तो कशासाठी उधळला होता? नक्की त्यावेळेला काय सरकारने आश्वासन दिलं होतं आणि तुम्ही विश्वास कसा ठेवला? हा सगळ्यात महत्त्वाचा विषय की जर त्यावेळेला गुलाल उधळून तुम्ही विजयी जल्लोष केला होता हे जर खरं असेल तर मग आत्ताचा मोर्चा खोटा आहे की काय? आत्ताचा मोर्चा कशासाठी? तर त्यावेळेला जर प्रश्न सुटला होता तर मग आज परत मुंबईमध्ये आंदोलन का करावं लागत आहे? हा प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी सुद्धा हाच प्रश्न विचारलेला आहे की जर त्यावेळेला गुलाल उधळून तुम्ही विजयी मेळावा घेतला, विजयी मुद्रेनं तुम्ही तिथून परतला मुंबईतून, तर मग आता परत आंदोलन कशासाठी? मग याचं उत्तर एकनाथ शिंदेंनी द्यावं असं त्यांनी मागणी केलेली आहे. विषय हा जो मराठा आरक्षणाचा आहे हा अतिशय विषय किचकट झालेला आहे. म्हणजे मराठा समाजाला आंदोलन करावं लागतंय हेच मुळात दुर्दैव आहे. एवढे वर्ष त्यांनी महाराष्ट्राची सत्ता आज मुख्यमंत्रीपदी मराठा समाजाचेच नेते होते किंवा महाराष्ट्राचं राजकारण हे सगळं मराठ्यांनी चालवलेलं असताना आज त्यांना आरक्षणासाठी झगडावं लागतंय हेच मुळात दुर्दैव आहे. पण मराठा समाजाला आरक्षण मिळू नये अशी कुणाचीच भावना नाहीये. प्रत्येकजण तेच सांगतोय की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. कुणी कुणी मराठा आरक्षणाच्या विरोधात नाहीये. तर स्वतः मनोज जरांगे पाटील सुद्धा बोलले होते की सुरुवातीला, अगदी सुरुवातीला ज्यावेळेला ते नव्यानं आंदोलनात उतरले त्यावेळेला बोलले होते की आम्ही कुणाचे पोरांच्या तो तोंडचा घास आम्ही पोराबाळांच्या तोंडचा हिरावून घेणार नाहीये. आम्हाला आरक्षणाची वेगळी तरतूद हवी आहे. आम्हाला कुणाच्या कोट्यातून किंवा कुणाच्याही वाटणीचं आरक्षण नकोय. आम्ही कुणाच्याही तोंडचा किंवा कुणाच्याही पोराबाळांच्या तोंडचा घास पळवणार नाहीये. हे करत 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 परत त्यांची मागणी बदलली आणि आम्हाला ओबीसी कोट्यातूनच आरक्षण मिळालं पाहिजे असा हट्ट त्यांनी धरलेला आहे. आता हे म्हणजे हरकत नाही, मागणी करायला हरकत नाही, पण मागणी, हट्ट आणि दुराग्रह याच्यामधला पर परस्पर फरक तरी निदान समजून घ्यायला पाहिजे की आज एकाचं आरक्षण काढून घ्यायचं आणि दुसऱ्याला द्यायचं म्हणजे दुसरा गप बसेल आणि पहिला परत पेटेल, ह्याने प्रश्न सुटणार आहे का? हाही विचार कुठंतरी जरांगे पाटील साहेबांनी केला पाहिजे. आरक्षणाची तुमची मागणी योग्य आहे, परंतु या संदर्भामध्ये केवळ मुख्यमंत्र्यांच्या किंवा उपमुख्यमंत्र्यांना टीकेचं टार्गेट करायचं किंवा एक ठराविक नेत्यालाच टार्गेट करायचं आणि त्याच्या आई बहीण वर काढायची, हे काय म्हणजे आंदोलनाचं म्हणा किंवा मागणी ही रास्त नाही आहे किंवा आंदोलनाची ही दिशा योग्य नाही आहे. जर खरोखर मराठा समाजाला आरक्षण द्यावं मिळावं असं त्यांना वाटतं तर एक्झॅक्टली अडचण काय आहे आरक्षण म्हणजे असं तर नाही ना की सरकार आडेल दट्टूपणा करतंय आणि मराठ्यांना आरक्षण मिळू नये अशी सरकारची भावना आहे, असं तर बिलकुल नाही आहे. असं कुठल्याच पक्षाची भावना नसेल किंवा कुठल्याही नेत्याची भावना नसेल की मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही पाहिजे. सगळ्यांना वाटतंय की मराठा समाजाला आरक्षण मिळालं, पण मग ह्याच्यामध्ये बाबा कायदेशीर अडचणी काय आहेत, संविधानिक अडचणी काय आहेत, ह्याच्याबरोबर ह्या लक्षात घेऊन त्या पद्धतीनं जरांगे पाटील यांनी सरकारशी चर्चा करायला हवी ना, कायदे तज्ज्ञांशी चर्चा करायला हवी. नाही त्यांना सरकारशी चर्चा करायची नाही, फडणवीस साहेबांशी चर्चा करायची, नका करू, विषय तो नाही. परंतु तुमच्याकडे विधितज्ञ असतील, घटनातज्ञ असतील, तुमचे कायदेशीर सल्लागार असतील, ह्यांच्याशी चर्चा करून नक्की अडचणी काय आहेत सरकारपुढे ह्या तरी जाणून घ्यायला पाहिजेत ना. पण मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही मागणी आजची आहे का? नाही, बऱ्याच वर्षाची मागणी आहे. आजपर्यंत का नाही झाली पूर्ण? बरं, पहिल्यांदा फडणवीस मुख्यमंत्री होते, ते आरक्षण देऊ शकले नाहीत. त्याच्यानंतर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, तेही आरक्षण देऊ शकले नाहीत. नंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, तेही आरक्षण देऊ शकले नाहीत. आणि आता परत Devendra Fadnavis मुख्यमंत्री झाले. तर या दरम्यानच्या काळामध्ये मनोज मनोज जरांगे पाटलांनी जसं मराठा समाजासाठी मराठा समाजाच्या आंदोलनाचे नेतृत्व करायला सुरुवात केल्यापासून आजचे सत्ताधारी आणि आत्ताचे विरोधक दोघेही सत्तेत येऊन गेलेले आहेत. मग एकटे फडणवीस जबाबदार का? इथे फडणवीसांची बाजू घ्यायची नाही किंवा कोणाची बाजू घ्यायची नाही. विषय असा येतो की दरम्यानच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंचंही सरकार होतं, मग त्यावेळेला जरांगे पाटलांनी का नाहीत आंदोलनं केली? त्यावेळेला काय अडचण होती की फक्त Devendra Fadnavis एकनाथ शिंदे आल्यानंतरच तुम्ही मराठा समाजाचं आंदोलन करणार आहे? बरं, निश्चितपणे हा प्रश्न सोडवायचा आहे. तुम्ही आज समाज तुमच्यावर विश्वास ठेवून आहे, समाज तुमच्याकडे डोळे लावून बसलेला आहे. ज्या वेळेला आपण एका मोठ्या समाजाचं समुदायाचं नेतृत्व करतो त्यावेळेला ती नेतृत्व करणारी व्यक्ती सुद्धा तितकीच जबाबदार हवी. आज समाज तुमच्याकडे, करोडो लोक तुमच्याकडे नजर लावून बसलेले असताना त्या पद्धतीने तुमचं वागणं हे जबाबदारीच हवं. उगीच उठसूट एखाद्या नेत्याला टार्गेट करायचं, टीका टिप्पणी करायची, त्याला शिव्या घालायच्या, हे ह्याला काही जबाबदार नेतृत्व म्हणत नाहीत. एक्झॅक्टली प्रश्न सोडवायचा असेल तर ते सोडवण्यासाठी काय करावं लागेल? तुम्ही जा, बसा, सरकारशी चर्चा करा, विधी तज्ज्ञांशी, घटना तज्ज्ञांशी चर्चा करा, कायदे तज्ज्ञांशी चर्चा करा, पण त्याच्यातून मार्ग कसा काढता येईल? पण मराठा समाज तुमचा आहे, ओबीसी कोणाचा आहे? सगळे आपणच आहोत ना बांधव. मराठा असू दे, ओबीसी असू दे किंवा मागासवर्गीय असू दे, शेवटी ह्या महाराष्ट्राचे नागरिक आहेत, ह्या देशाचे नागरिक आहेत. असं नाही ना होऊ शकत की हा माझा आहे आणि तो परक्याचा आहे. सग सगळे शेवटी आपापसात सगळ्यांचे संबंध आहेतच ना सर्वांशी चांगले.
असं आहे ना. त्यामुळं कुठल्याही आज तुम्ही मराठा समाजासाठी जसं लढताय तसं ओबीसी असेल, मागासवर्ग असेल, दलित असतील, हे सुद्धा आपलीच लोक आहेत ना. म्हणजे विषय हा आपल्याला जर सोडवायचा असेल तर तो हा विषय कुठल्या एका समाजाचा असा नसून तर तो पूर्ण राज्याचा विषय असं त्याच्याकडे बघून मग त्याला सामोरं गेलं पाहिजे. तर मराठा समाजाला आरक्षण मिळावं ह्याकरता तुम्ही पुढे या ना दोन पावलं, आणि ती समंजसपणे या. केवळ आंदोलन करून, इशारे देऊन, लोकांचे हाल करून, हट्ट करून हा प्रश्न सुटणार आहे का? असं होतं ना. पण हट्ट जेवढे पुरवता येतील तेवढे पुरवतात, जे हट्ट पूर्ण होऊ शकत नाहीत त्या हट्ट करण्यामध्ये काय काय आपण साध्य करणार आहे, हा प्रश्न आहे ना मोठा. मग विनाकारण याच्यामध्ये काय होतं की जातीय तेढ निर्माण होते, विनाकारण जाती जातीमध्ये द्वेष वाढतो, आणि हा द्वेष आपल्याला महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्याला हा घातक आहे. त्यामुळं हा प्रश्न जर सोडवायचा असेल तर स्वतः जरांगे पाटील साहेबांनी सरकारशी सकारात्मक चर्चा करायला हवी. त्यांनी सरकारचे काही प्रतिनिधी असतील, म्हणजे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, अजून काही त्यांचे प्रतिनिधी असतील, घटनातज्ञ असतील, परत कायदेशीर सल्लागार असतील, हे सगळे जे लोक आहेत त्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन बसून ह्याच्यावर मार्ग काढायला पाहिजे ना. बाबा काय अडचण आहे, सरकार सरकारची बाजू समजून घ्यायला पाहिजे की बाबा का आरक्षण देऊ शकत नाही, सरकारला काही मराठ्यांची मतं नको आहेत का, आरक्षण आम्ही आता जाहीर करतो असं म्हणून खरोखर जाहीर करता येत असतं तर त्यांनी केलं असतं आणि मराठा समाजाची मतं घेतली असती ना. विनाकारण आजच्या परिस्थितीच्या आजच्या ह्याच्यामध्ये कुठलाही राजकीय पक्ष कुठल्याही जाती धर्माला दुखावून स्वतःचं राजकीय नुकसान करून घेऊ इच्छित नाहीये. त्यामुळं तिथे भाजप असेल, शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल, राष्ट्रवादी, कुठलाही पक्ष असू देत, उलट आरक्षण त्यांना देता येत असेल तर देऊन त्याचं क्रेडिट ते घेऊ शकतात. परंतु ते ज्या अर्थी आत्ताचे सत्ताधारी आणि आत्ताचे विरोधक, पूर्वीचे सत्ताधारी आणि आत्ताचे विरोधक, कुणालाही आरक्षण देता येणं शक्य नाहीये हे लक्षात आलेलं आहे. मग त्यातल्या काय अडचणी आहेत हे समजून घेऊन त्याच्यावर काय मार्ग निघतोय का हे बघायला हवं ना. विनाकारण एका सगळ्यांना एकत्र करायचं, सगळ्यांना सगळ्यांचे हाला करायची काही आवश्यकता नाही याच्यामध्ये. समाजाला सुद्धा एक दृष्टिकोन दिला पाहिजे की बाबा खरोखर काय अडचणी आहेत आरक्षण देण्यामध्ये, मग आरक्षण देता येत असेल तर कुठल्या पद्धतीने देता म्हणजे दिलं पाहिजे, आणि जर नसेल देता येत तर त्याला पॅरलल काही मार्ग आहे का ह्याचाही विचार व्हायला पाहिजे ना. अशा पद्धतीने समंजसपणेच हा प्रश्न सुटू शकतो. केवळ हट्ट आणि दुराग्रह करून हा प्रश्न सुटणार नाही हे जरांगे पाटील साहेबांनी लक्षात घ्यायला पाहिजे. मित्रांनो, सर्वांनाच वाटतं मराठा समाजाला आरक्षण मिळावं, मिळायलाच हवं, कारण कसं असतं, पोटाला जात नसते ना धर्म नसतं. मराठा समाजामध्ये सुद्धा अत्यंत गरीब आणि हालाकीच्या परिस्थितीत जगणारे लोक आहेत, त्यांनाही ताकद मिळाली पाहिजे, परंतु ती कशा पद्धतीने मिळाली पाहिजे ह्याच्यावर विचार होणार. प्रश्न आहे तर त्याला उत्तर पण सापडेल, पण ते उत्तर आपण शोधायला गेलं तर सापडेल, केवळ हट्ट करून त्या गोष्टी होणार नाहीयेत. त्यासाठी सरकारने चार पावलं पुढे यावं आणि आंदोलकांनीही चार पावलं पुढे येऊन सरकारशी चर्चा करून नक्की बाबा अडचण काय आहे आरक्षण देण्यामध्ये, ती अडचण समजून घेऊन त्याच्यावर काय मार्ग काढता येतोय का. तर समजा आरक्षण थेट आरक्षण नसेल देता येत तर त्याला पॅरलल काय मार्ग आहे का की त्या ह्या नाही त्या बाजूनं का होईना पण समाजाचा त्या समाजातील गरिबांचा कुठंतरी एक आर्थिक फायदा व्हावा, त्यांना त्या संघर्ष जो त्यांचा आहे त्यांच्या आयुष्यातला संघर्ष कमी व्हावा आणि त्यांना कुठेतरी सुखाचे दिवस यावेत, याकरता काय करता येईल का हेही बघितलं पाहिजे. प्रश्न सोडवायचा म्हटलं तर अवघड म्हणजे अवघड नाहीये, अशक्य नाही. अवघड असलं तरी अशक्य नाहीये, कारण कुठलाही प्रश्न हा उत्तर घेऊनच जन्माला येतो असं. त्यामुळं प्रश्न सोडवण्यासाठी सर्वांनी म्हणजे सरकारने पण आणि आंदोलकांनी पण एकत्र आलं पाहिजे आणि चर्चा करायला पाहिजे असं मला वाटतं. मित्रांनो, आपल्या भूमिका याच्यावर काय आहे आपणही कमेंटमध्ये लिहा आणि हा प्रश्न लवकरात लवकर सुटावा आणि मराठा समाजातील गरिबांना न्याय मिळावा अशी एक इच्छा व्यक्त करतो आणि हा मी माझा व्हिडिओ संपवतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल निश्चितपणे लाईक करा आणि तिसरा डोळा या चॅनलला ऑल पर्यायावर टिकमार्क करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.